तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आपण आलेलो आज भुरकवडीच्या मैदानामध्ये. ओपनचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणजे गोळी ड्रायव्हर मुळशीवाला भेटलेले आहेत आपल्याला. नमस्कार, काय म्हणताय आज?
नमस्कार.
अं, बरंच लवकर आलाय.
हा, बैल घेऊन आलतो.
बर बर, बरेच दिवसानंतर दिसलंय. या भागात जरा कमी येतं का काय?
नाही, आता पावसामुळे नव्हतं आलो.
बर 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 बर.
हम्म.
आज कोणती बैल आणलीत काय?
चांदखेडकरांचा लक्षण, बंटी शेठ जाधव यांचा थायमान.
बर, दाखवूयातच आपण. कसं या अं, या मैदानावरती किती गुलाल आहेत फाटीवरची? घेतलेत का बरेचसे गुलाल?
पहिल्यांदाच आले आज.
पहिल्यांदाच आलाय का?
हा.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
पवन गावारे, बारामती भिगवण.
गाव कोणतं? बर बर, आज कोणता बैल आणलाय काय?
देवा देवा.
देवा. मित्रांनो, बारामतीचा देवा सुद्धा आलाय बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. कसं काय नियोजन वगैरे असणार आहे?
आज जोडीदाराचाच बैल आहे, लाल बादशाह म्हणून, त्यासोबत नियोजन.
बर बर बर. लय लाडका बैल आहे वाटते, एवढं जीव लावताय हा?
लय लाड काय, काय कोणालाच नाही काय करत, लय गरीब, एकदम शांत.
आणि तो पण काय करत नाही, म्हणजे कोणालाच काय करत नाही.
बस.
आपल्या घरच्या गाईच आहे?
नाही नाही,
ब अं, विकत घेतलेलं का?
जोडी हा.
बर बर बर. कोणत्या खांदी पळतो हा?
उजवी.
उजवीने पळतो. आणि मैदान कुठली झालीत, कसं काय, गुलाल किती झाले आता?
गुलाल
चार बोलाले.
चार गुलाल झाले.
चार गुलाल आहेत.
बर बर. प्रामाणिकपणे सांगितलं, चार तर चारच गुलाल झाले.
चार चार नाही,
कोणत्या खांदी पळतो हा?
उजवी.
उजवीने पळतो. बर बर बर. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. आज काय काय अपेक्षा राहतील आज, कसं काय?
आज काय आता नशिबा पडत काय चालणार आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी लखन सुद्धा दाखल झालाय बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये आणि छोटा लखन पण आलाय बघा. चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा दहेगावकरांचा पाखऱ्या सुद्धा दाखल झालाय बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय लवकर आलाय आज?
आज आलो लवकर.
बर बर, प्रत्येक मैदान दिसतंय आजकाल.
हा, प्रत्येक मैदान आहे.
आता अं, परवा पण मैदान झालं, त्या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतला, दोन नंबरचा मानकरी. आज कोणासोबत पायरा असणार आहे?
आज शेवाळ्या आबाज पाटले.
शेवाळ्याबायांचा पाखऱ्या असणार आहे. मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि दहेगावकरांचा पाखऱ्या आज दिसणार आहे. आज पाखऱ्या पाखऱ्याची जोडी दिसणार आहे.
हा,
बर बर, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून?
काय अपेक्षा.
पेडगाव काय हिंद केसरी बनवायचे?
बनवायचं ना.
बनवायचे, तयारी सुरू आहे.
हा. हा, तयार चालू आहे.
एक नंबर. <laughs> चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
ऋषिकेश म्हणतो.
गाव कोणतं?
मुळशी.
बरं, आज अं, कुणाला घेऊन आलात, कसं काय?
लक्ष आणि थायमान आणलाय.
मित्रांनो, लक्ष आलाय बघा मुळशीकरांचा. आणि दादा कोणत्या खांदी पळतो, कसं काय ह्याचं काय?
थायमान डावी खान पळतो, लक्ष उजवी खान.
बर बर. आणि दोन्ही घरचीच बैल आहेत का कसं काय?
हा घरचीच.
घरचीच बैल आहेत. बर बर.
मित्रांचे.
कोणत्या काय म्हणजे आत्तापर्यंत किती मैदान झाली, कसं काय ह्याचे? कोणते कोणते महत्वाचे मैदान कुठली झाली, कसं काय?
आत्तापर्यंत भरपूर झाले.
हा,
तर आता काय एवढं हे नाही.
तरी अं, चर्चा एवढी नाही, म्हणजे असं म्हणजे अं, जास्त सोशल मीडियावरती दिसत नाही.
हा, सोशल मीडियावरती नाही, कारण आमच्या भागात कोण येत नाही ना त्या यूट्यूब, त्याच्यामुळे
बर बर बर. मित्रांनो, चांगला पळतो बैल. काय दादा, पायऱ्याला वगैरे अडचणी येतात काय?
पायऱ्याला तर अडचण येतातच.
हां,
असेच आपले खाली एक नंबर दोन नंबर मधले, दोन नंबर तीन नंबर मधले बैल घेऊन.
पहिल्यांदाच आलाय या भागात?
हा, या भागात येतो आम्ही असो.
बर बर. आता चालूला गुलाल किती झाले त्याचे?
लक्षाचे किती गुलाल झाले?
लक्ष आता चालू गुलालाच आहे. आता आता इकडे आ- दोन तीन आठवड्यात त्याने पाच सहा सहा सात आठ बिनजोड केलं.
अरे वा मित्रांनो, सुंदर पळतो नंदी.
मैदान आमच्या इकडे आता पावसामुळे मैदान नाही ना भरत, त्यामुळे आता बिनजोड चालू आहे.
बर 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 बर. तुमच्या इकडे बिनजोड भरपूर असते तिकडे पावसामुळे.
आता पावसामुळे.
बर बर बर. चालते दादा, शुभेच्छा तुम्हाला. आणि आ- किती वेळ गटात वगैरे पळणार? गट वगैरे निघाले?
नाही, गट अजून निघाले नाही, तर अजून पकडायचे.
नाही निघाले. बर, चालतंय, चला. तुळशीकरांचा थैमान सुद्धा दाखल झाला बघा या भुरकवडी फाटीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
आज अं, कोणता बैल आणलाय, कसं काय?
रॉकी.
रॉकी आलाय मित्रांनो. गाव कोणतं दादा?
मगरा निमगाव.
निमगाव. लांबून आलाय.
हा, लांबून आला.
बर बर. कसं नियोजन, पायरा वगैरे काय असणार आहे?
पायरा आहे, चांगला पायरा आहे.
चांगला पायरा आवरवाडीचा भारत आहे.
आवरवाडी.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय चाललंय?
नमस्कार. चालले दालच्याची तयारी.
बर बर बर. लवकर आलाय आज?
लवकर आहे, गाव इथून चार किलोमीटर आहे.
बर बर बर.
तरी पण आता पावसाळ्याच्या सीझन मध्ये सगळे व्यवसाय करतात, लवकर यायला लागतं.
हां, बरोबर.
बाकी काय म्हणताय?
काय नाही, निवांत. आमचा बक्या येणार आहे की आज?
बक्याची काय आहे शक्यता आहे.
हां, तुम्हाला माहीत असते त्यामुळे विचारते. <laughs>
आहे शक्यता आहे यायची.
शक्यता आहे. बर बर, चालतंय, चला. बाकी व्यवस्थित काय?
धन्यवाद.
पावसाचं वातावरण नाही ना आता काय?
नाही नाही, काल पाऊस पडलाय पण पेडगावने ही फाटी सेमच फाटी आहे, काहीच प्रॉब्लेम नाही पळायला.
बर बर बर, चालतंय, चला.
आता ऊन पडले बघा, क्लिअर आहे फाटी. ओके, धन्यवाद.